करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपलं आयुष्य आहे तोपर्यंत भरभरून जगून घेतलं पाहिजे, नाहीतर आपली सावलीही आपली उरत नाही. म्हणजेच आपलं आयुष्य किती आहे, किती दिवस आपण या पृथ्वी तलावर आहोत. समर्थ म्हणाले, पुनरपी संसारा येणे नाही. आपली काळ वेळ मर्यादा सर्व काही त्याच्या हातात आहे, परंतु आयुष्य आहे तोपर्यंत आपण उत्तम प्रकारे जगलं पाहिजे. जीवन जगायचं ते मात्र आपल्या सावलीसोबतच. आपण रस्त्यातून चालत असताना रस्त्यामध्ये आपल्याला सावली दिसत असते ना, आपल्या या देहाची सावली, आतमध्ये असलेला अंतरीचा अंतरात्मा प्रत्यक्षात डोळे भरून आपण प्रत्यक्ष जीवन जगलं पाहिजे. आपल्याला बघा एखादा वेळ, एखादा प्रसंग असा येतो की आपल्याला डोळ्यातून शेवटी पाणी येत असतं, परंतु जीवनामध्ये कितीही सरळ चालण्याचा जरी आपण प्रयत्न केला, आपल्या वाटेला सुख आलेलं आहे, आपल्या वाटेला दुःख आलेली आहे. मग जेव्हा सुख येतं तेव्हा डोळ्यातून आनंदाचं अश्रू येत असतात, परंतु जेव्हा दुःख येतं तेव्हा डोळ्यातून अश्रुधारा, बघा अश्रू येतच असतात ना. कारण का, सुख आणि दुःखाचा मार्ग आपल्या या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये येतच असतो. तरी एखादी वेळ अशी येते जिथे माणसाला, मनुष्याला वळण घेतल्याशिवाय पर्यायच उरत नाही. मग आलेलं संकट, आलेलं दुःख, आलेली अडचण, त्यावर मात करायची. मग शेवटी वळावंच लागतं.
कारण रस्ते अनेक आहेत, मार्ग अनेक आहेत, तिथे उभे राहून उपयोगाचं नाही आहे. कुठल्या तरी उत्तम मार्गावर आपण चाललं गेलं पाहिजे. आलेल्या दुःखाला, आलेल्या प्रसंगाला सामोरं गेलंच पाहिजे. अनेक रस्ते आहेत आणि त्या मार्गावर आपण आत्मविश्वासाने उभं राहील या दृष्टीने नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. बरोबर की नाही? जगामध्ये अनेक रस्ते आहेत, का एकाच रस्ता आहे? नाही, अनेक रस्ते, परंतु पर्याय मात्र नक्कीच निवडला पाहिजे. कारण सोडून गेल्यावर एखादी व्यक्ती बघा, जोपर्यंत आपल्यासोबत आहे त्या तोपर्यंत आपल्याला त्याची किंमत नसते. कारण आपुलकीची माणसं मिळायला खूप मोठं भाग्य मिळतं लागतं हो. आता जोपर्यंत आपल्यासोबत आहेत, आपल्याशी बोलत आहेत तोपर्यंत ठीक आहे, परंतु सोडून गेल्यावर आपण त्यांचा विचार करत बसतो. अरे या व्यक्तीला आपण असं म्हणायला नको होतं, अरे या व्यक्तीला आपण जर मदत केली असती तर बरं झालं असतं. अरे जेव्हा ती व्यक्ती आपल्याकडे मदत मागायला आली त्यावेळी आपण त्यांना हुसकावून लावलं आणि ज्यावेळी ती व्यक्ती जग सोडून निघून गेली तेव्हा आपण त्या व्यक्तीचा विचार करायला लागलो. जर आणि तर शेवटी बघा, म्हणून सोडून गेलेल्या लोकांचा, सोडून गेलेल्या व्यक्तींचा आपण जास्त विचार करत बसतो, परंतु आता सोबत आहेत त्यांचा विचार आपण करणं गरजेचं आहे ना. भाग कसा दिलेला आहे, आपले आई वडील बघा, आता प्रत्यक्षपणे कलियुग चालू आहे. आई वडिलांनी आपल्या मुलाला, आपल्या मुलीला लहानाचं मोठं केलं, सांभाळलं, परंतु त्याच आता आई वडिलांची गरज संपली आणि त्यांना आश्रमामध्ये ठेवण्याची वेळ आली. म्हणजे आत्ताची मुलं, आत्ताच्या मुली, काय प्रसंग आलेले आहे. अहो ज्या ज्या आई वडिलांनी बघा सुख असो किंवा दुःख असो, परंतु आपल्याला कधी कमी पडू दिले नाही. परंतु आपण त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. काय कमावलं आयुष्यामध्ये? आपल्यासोबत असणारी व्यक्ती, आपल्यासोबत असणारे आई वडील, आपल्यासोबत असणारी पत्नी, आपल्यासोबत असणारा नवरा, आपल्यासोबत असणारी मुलं मुली, त्यांना आपण बाजूला सारण्याचा प्रयत्न केला. मग जीवनात काय कमावलं? अहो, पूर्णपणे मित परिवार आहे, कुटुंब आहे म्हणून तुला किंमत आहे. कुटुंबातील कर्ता जी व्यक्ती जे सांगत आहे त्यांचं आज्ञेचं पालन आपल्याला करता आलं पाहिजे. मीपणातून कधीही जायचं नाही, कारण आपुलकीची माणसं मिळायला खूप मोठं भाग्य लागतं. जे आई वडिलांची शिकवण आहे, संस्कार आहे, त्यांचं पालन करणं खूप गरजेचं आहे, कारण ते आपल्यासोबत आहेत. ज्यावेळी आपण आजारी होतो त्यावेळी रात्रंदिवस आपली काळजी घेणारे तेच होते. मात्र त्यांच्यावर आता जी बारी आली, त्यांच्यावर आता जी वेळ आली, तिथे आपण टोकवायला सुद्धा जात नाही. आपण काय म्हणत असतो, मला वेळ नाहीये. विचार करा, ज्यांनी वेळ काढून आपल्याला प्रत्यक्षात एवढ्यापर्यंत आणून ठेवलं त्यांच्यासाठी आपल्याकडे वेळ नाहीये. मग जेव्हा ती व्यक्ती आपल्याकडून सोडून निघून गेली, मग नंतर फोटोकडे पाहण्यापेक्षा जिवंतपणी जर आपण त्यांची सेवा केली असती तर ही वेळ आली नसती. बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, आजची वाईट वेळ उद्याच्या चांगल्या परिस्थितीचा शोध घ्यायला शिकवत असते. मग काय जीवनामध्ये काय साध्य केलं? आता चांगली परिस्थितीचा शोध कसा घ्यायचा? आपल्यावर आलेली वाईट वेळ, कारण का जोपर्यंत कोणी होतं तोपर्यंत आपल्याला आसरा होता, चार लोक आपल्याकडे येत होती. परंतु ती व्यक्ती निघून गेल्यानंतर ती चार मित्रसुद्धा, चार लोक येणारीसुद्धा बंद झाली आणि शेवटी आपलं घर स्मशानासारखं होऊन गेलं. कोणी नाही कोणाचं या दृष्टीने आपलं असंच होऊन राहिलं.
मग शेवटी ही वेळ का आली? आपल्याला आपली सावलीसुद्धा साथ देत नाही आहे, कारण जीवन जगण्याची कला ही त्यांनाच माहीत असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांचाही आनंदाचा विचार करत असतात. आपल्यापेक्षा दुसऱ्यांना होणारा आनंद त्यांच्यामध्ये आपण सहभागी होता आलं पाहिजे. कशामध्ये आनंद आहे ते शोधलं गेलं पाहिजे. आपण स्वतःचाच विचार करतो, मी स्वतः आनंदी, सुख आणि समाधानी कसा राहील एवढाच मात्र विचार करत असतो, परंतु दुसऱ्यांच्या आयुष्यात कसं सुख, कसं आनंद आणि कशी समाधानी लोकं राहतील याचासुद्धा जर विचार केला ना, तर जीवनात, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. आता विचार करा, आपल्याकडे खूप सारे पैसे आहेत, परंतु आपल्याला असून तरी आपण काही खायला मागत नाही, लोकांना मदत करायला मागत नाही, परंतु ज्यांच्याकडे कमी आहे ते मात्र इतरांनासुद्धा मदत करतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहे त्यामध्ये समाधानी राहतात. म्हणून समर्थांनी पुन्हा पुन्हा काय सांगितलं, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. दुसऱ्याच्या आनंदाचा विचार आपल्याला करता यायला हवा. कारण बघा, जी फुलं असतात त्या फुला फुलांचा सुगंध आपण ज्या झाडाजवळून गेलेलो आहोत त्याचा सुगंध नक्कीच येत असतो. फुलं सकाळी आपल्याला टवटवीत पाहायला मिळतात आणि संध्याकाळी येताना ती कोमेजतात. विचार करायला हवा. आपला देहसुद्धा उत्तम उत्तम प्रकारे आहे. आपण कधी ताजेतवाने राहतो, बरोबर की नाही, आणि केव्हा कोमेजतो. जर एखादी गोष्ट मनासारखी घडली तर ताजेतवाने, आणि मनासारखी जर घडली नाही, मनाविरुद्ध जर घडली तर समजायचा कुठेतरी आपण कोमेजलेलो आहोत. मग कितीही जरी पाणी टाकलं तरी ताजंतवानं होणार नाही. म्हणून कोणासाठी तरी थोडंसं बाजूला झालं तर संबंध पण टिकतात आणि वाटसुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
आता विचार करा, दोन माणसं समोरासमोर आलेली आहेत. आता समोरच्या व्यक्तीला आपल्या आपल्या रस्त्याला यायचं आहे आणि आपल्याला त्यांच्या रस्त्याला जायचं आहे, परंतु समोर एकच रस्ता असल्यामुळे येणं जाणं धोक्याचं आहे. परंतु दोघां मिळून जर एक डिसिजन घेतला की मला तिथे जायचं आणि त्यांना इकडे यायचं आहे, तर बघा उत्तम प्रकारे जर संबंध टिकवले, मित्रता दाखवली, तर वाट पण निघते, बरोबर की नाही? योग्य मार्ग पाहायला मिळतो. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. आयुष्य आहे तोपर्यंत उत्तम प्रकारे जगता आलं पाहिजे ना. गुणवत्ता नसेल तरी कष्ट करून यश मिळवता येते, मात्र कष्ट करण्याची तयारीच नसेल तर गुणवत्ता असून उपयोग काय? आपण दहावीला ब्याण्णव टक्के, बारावीला शहाण्णव टक्के, पण जर कष्टच करायची हिंमत नसेल, कुठे आपण एखाद्या कंपनीमध्ये गेलो किंवा ऑफिसमध्ये गेलो, जर तिथे काम करायची इच्छा नसेल तर नुसतं ब्याण्णव आणि शहाण्णव टक्के मिळून उपयोगाचं काय? कष्ट करून, मेहनत करून आपल्याला त्याचं फळ प्राप्त झालं पाहिजे. मग मात्र कष्ट करण्याची तयारीच जर नसेल तर गुणवत्ता असून उपयोग काय? जीवनात काहीच मिळालं नाही. मग जीवनात केव्हा आपल्याला गोडी प्राप्त होईल? नुसता देह असून उपयोगाचा नाही ना. महद्भाग्य हातासी आले परंतु भोगू नाही जाणितले. आपल्याला जे शरीर प्राप्त झालेलं आहे, मनुष्य देह म्हणून आपण जन्माला आलेलो आहोत, नुसतं जन्माला येऊन उपयोगाचं नाही आहे. तर मिळालेली शिकवण, मिळालेले संस्कार आणि बघा आपल्याला मिळालेली ही श्रवणाची आणि परमार्थाची जी गोडी आहे त्यामधूनच आपल्याला नक्कीच फळ मिळाले ना. म्हणून समर्थ म्हणाले, आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एक सरा. म्हणून उत्तम प्रकारे जगायला हवं. त्याचा मार्ग हा नक्कीच कितीही खडतर असला तरी तो सुखदायक होणार, परंतु विश्वास असणं खूप गरजेचं आहे. म्हणून आयुष्य आहे तोपर्यंत आपण भरभरून जगून राहिलं पाहिजे. कितीही समस्या असल्या, कितीही संकटं असली तरी आपल्या मुखी परमेश्वराचं नाम, परमेश्वराचं श्रवण, परमेश्वराचं नामस्मरण आपल्या मुखात असलंच पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.